Hi everyone, good morning, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. बघा, सकाळची वेळ आहे माझी सध्या आहे ना, म्हणजे कामं आवरण्याची पटपट तयारी चालू होती. कपडे, भांडी, लादी या वेळेला सर्व आवरून झालेलं आणि दुपारचं जेवण माझं करण्याचं चालू होतं. जवळजवळ 9:30-10 वाजले असतील मला तर वाटतं. जियांशी याच्या आदल्या रात्री खूपच बेकार कंडिशन झालेली, म्हणजे उलट्यांनी उलट्या त्याच्या थांबतच नव्हत्या. अगोदर म्हणजे झालेले त्याला फरक आलेला, एकदा दवाखान्यातून घेऊन आलेले, तर त्यानंतर परत सुरू झाल्या आणि मग नाही कंट्रोलच होत नव्हतं त्याच्याच्याने आणि म्हणजे अशक्तपणाच पूर्ण आलेला, म्हणून त्याला नंबर लावलेला दवाखान्यात, म्हणून तिकडेच जायचं होतं मला त्याला घेऊन दवाखान्यात. तर मग त्यासाठीच माझी ही सर्व कामं आवरण्याची गडबड चालू होती, कारण कसं मग तिथे किती वेळ लागेल सांगू शकत नाही दवाखान्यात, कारण कसं म्हणजे पेशंट वगैरे असतात, त्याच्यामुळे मग यायला पण किती उशीर होईल काय सांगू शकत नव्हते. म्हणून जेवण वगैरे सर्व आवरूनच गेलेली. म्हणजे घरी आल्यावर काय बाहेरून कुठून आलो ना, आणि त्यात पण आता आहे पावसाळा, मग पावसाळ्यात पण अजून कुठून बाहेर आल्यानंतर मग थकल्यासारखंच वाटतं. म्हणून म्हटलं जेवण वगैरे आवरूनच सर्व गेलेलं बरं, म्हणजे कसं बाहेरून आल्यानंतर मग जरा जेवण वगैरे आवरलं की आराम करता येईल. त्याच्यासोबत दवाखान्यात जो नंबर लावलेला ना तो 1-1:30च्या वेळेचा होता, पण त्याच्या आधीच म्हणजे मला झालेलं की कधी मी त्याला एकदाची घेऊन जाते, कारण कसा अशक्तपणाच खूप आलेला, बसण्याची पण त्याच्यात इतकी हिंमत नव्हती, डायरेक्ट असा झोपूनच राहत होता, उभं राहायचं तर बाजूलाच, असं म्हणजे एवढी कंडिशन त्याची बेकार झालेली. आपल्या मोठ्याच माणसाला बघा किती उलट्या वगैरे काय चालू झाले ना की मग अशक्तपणाच येतो. आता काय मी त्याला आणलेलं पण अगोदर पण दवाखान्यातून आणि कोविड वगैरे पण उतरवून आणलेला, जेणेकरून म्हणजे कशाने तरी फरक येईल, पण नाही तरी पण त्याला त्या चालूच होत्या उलट्या. मला झालेलं, मग मी कधी त्याला एकदाची घेऊन जाते. आणि बघा इथे कसं मुलांची तब्येत बरोबर नसली ना की मग आपल्याला पण बरं वाटत नाही. मोठ्या माणसांची आपण कसं तरी कंट्रोल करतो, पण हा लहान मुलांचं तरी पण तो रडत पण नाही इतकं, म्हणजे त्याची तब्येत बिघडली ना रडत नाही, नुसतं शांतच बसतं, म्हणजे असं एकदम गप्प गप्प असं. त्याला किती गाड्या विड्यांचं, गाड्या म्हणजे गाड्यांचं खूप वेड आहे त्याला, पण गाड्यांचं पण इतकं काय तो खेळत पण नव्हता आणि गप्प गप्पच बसून राहायचा. मग त्याच्याच्यानं अजूनच आपल्याला पण वाईट वाटतं. म्हणून मला झालेलं की मी कधी त्याला घेऊन जाते. शाळा पण आता त्याची चालू झाली, पण मी त्याला त्या शाळेकडे सध्या दुर्लक्षच केलं आहे, कारण कसं मग मुलाची तब्येत बरोबर नसली की मग शाळेत पाठवणं पण बरं नाही वाटत, कारण कसं मग तो टीचरांना पण त्रास आणि मग आपल्याला पण असं वाटतं की हां आता कसा असेल, काय करीत असेल. आणि खाण्याचं तर बाजूलाच, खात तर नाहीच, काहीच खात नाही, आणि पाणी जरी पिलं ना तरी पण लगेच त्याला उलटी होत होती. आणि त्या मी आता इथे सध्या आहे ना जेवण एकीकडे बनवत ठेवलेलं आणि इथे मला तर वाटतं मोसंबीचाच मी ज्यूस करत होते त्याच्यासाठी. अशा प्रकारे मोसंबीचा ज्यूस केला ना की त्याला आवडतं, म्हणजे वस्त्रगाळ टाईप, तर तेच मी करत होते. आणि म्हणजे वेळावेळाने टायमाटायमाने अर्ध्या अर्धाच मोसंबीचा ज्यूस देत होते, कारण कसं जास्त पण त्याच्याच्याने म्हणजे त्याला प्यायला जमत नव्हतं, म्हणून थोडं थोडंच करून देत होते तो. आणि एक डाळिंबाचा ज्यूस, दोनच, आणि एक नारळ पाणी जर प्यायला तरच, नाहीतर मग ते पण नाही, दुसरा काहीच नाही. मग अशा वेळेस आपण मुलांवर जबरदस्ती पण काय करू शकत नाही. आणि मग कसा म्हणजे जबरदस्ती आपण जर त्याला भरवलं तरी पण मग तो उलटीच आणण्याचा प्रयत्न करत होता. तर बघा मग नाही, मग त्याच्याच्याने माझ्याच्याने जितकं होईल ना त्याच्या आवडीप्रमाणे देण्याचं तेच माझं चालू होतं. आता बघा तुम्ही किती तब्येत पण त्याची खराब झाली. तशी पण त्याची म्हणजे इतकी तब्येत नाही, पण पहिल्यापेक्षा आता खूपच खराब झालं. तर बघा इथे माझं जेवण वगैरे सर्व आवरून झालं आणि या वेळेला गेलेली मी दवाखान्यात घेऊन, त्याचे पप्पा पण आलेले घेऊन जाण्यासाठी आम्हाला. आणि इकडे बघा दुसरी मुलं मस्त खेळत होती, म्हणजे या क्लिनिकमध्ये ना, हॉस्पिटलमध्ये मुलांना कंटाळा नको यायला म्हणून खेळण्यासाठी मस्त गाड्या वगैरे होत्या, पण हा काय खेळण्याच्या मूडमध्येच नव्हता.
कुठं आले आपण? कुठं कुठं?
बघा तुम्ही.
कुणाची गाडी पंक्चर झाली? गाडी कुणाची पंक्चर झाली होते? जियांशची गाडी पंक्चर झाली ना? पेम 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 पेम.
इकडे बघा सर्व मुलं मस्त गाड्या वगैरे किंवा या घसरगुंडीवर खेळत होते, पण याची कुठे खेळायची हिंमत. म्हणजे मागच्या वेळेला आलेला ना तेव्हा मस्त खेळत होता, ताप होता त्यावेळेला, पण आता कसा उलट्या करूनच त्याला पूर्ण अशक्तपणाच आल्यासारखा झालेला, म्हणून तो एका खुर्चीवरच बसून राहिलेला. आणि दुसरी मुलं बघा किती मस्त अशी खेळत होती.
असो तर बऱ्याच
बऱ्याच वेळानंतर मग आमचा नंबर आला. डॉक्टरांनी चेक वगैरे केले. डॉक्टर बोलले की काहीतरी खाण्यामध्ये त्याचा इन्फेक्शन झालं आहे. चिप्स वगैरे काही ना काही मुलांचं चालूच असतं ना, आणि पावसाळ्यात ते पण चांगलं नसतं तर. आणि मुलांना आपण कुठे थांबवू शकतो, म्हणजे असं जास्त करून मी नाहीच देत मुलांना बाहेरचं खाणं, पण कसं आपल्याला कळत कधी मुलं खातात, तर त्याच्यामुळे त्याला तो food infection type असं काय झाले बोलत होते डॉक्टर. त्यानंतर बघा घरी आलेले, घरी यायला मला बराच उशीर झालेला आहे. यावेळेला मला तर वाटतं 6-6:30 झाले असतील दुपारी गेलेली मी. तर बघा इथे माझं जेवण बनवण्याचं चालू होतं आणि मी काय तुम्हाला दाखवते, पनीर घेऊन आलेली मी. आणि म्हणजे त्याच त्याच भाज्या पण खाऊन कंटाळा आलेला, आणि हे कसं जागरण वगैरे जियांशामुळे होतं ना, मग त्याच्यामुळे जेवण पण व्यवस्थित जात नव्हतं. आणि जसं आता दवाखान्यातून डॉक्टरांनी तिथंच औषध त्याला द्यायला सांगितलेलं उलटीचं, आणि तेव्हापासून त्याला बऱ्यापैकी फरक पडलेला. तर मला पण बरं वाटलेलं आणि मग म्हटलं आज काहीतरी चांगलं जेवण बनवू आणि मग कसा व्यवस्थित जेवण वगैरे होईल. तर बघा मग येताना मी पनीर घेऊन आलेली. मग मी विचार करून आलेली की पनीर टिक्काचा मसाला घरी होता, मी मागे आणलेला, मग पनीर टिक्काच बनवून असा विचार करून आणलेला. तर बघा मी तुम्हाला दाखवत होती ही पुडी पनीर टिक्काची मसाल्याची, जे की अशी फुगल्यासारखी होती. बघा चिप्सची पुडी कशी फुगलेली होती, पहिले आणली तेव्हा अशी नव्हती. आत्ताच ती मी अशीच काढायला गेली ना फ्रीजमधून, तेव्हा मी बघितली तर अशी फुगल्यासारखी होती. आणि मागे मी असं दही आणलेलं ना डेअरीवरून आमच्या पॅकवाला असतो बघा तो वारणाचा, त्याचा पण असाच वर आलेला फुगल्यासारखा झालेला, तो जो असा रॅपर टाईप असतो बघा ॲल्युमिनियमचा, त्याच्यासारखा असते, तो असा वर आलेला फुगल्यासारखा, कारण त्याची ना डेट संपलेली आणि खराब झालेला तो, तर त्याच्यामुळे तो तसा वर येतोय असं मला वाटलं. म्हणून हा पण मला वाटलं खराब झालाय, मला तर वाटतं खराबच झालेला, डेट होती त्याची व्यवस्थित, पण तो खराब झाल्यासारखा वाटत होता. मग मी तो ठेवून दिला, नको म्हटलं अगोदरच हा जियांशचा आजार पण संपत नाही आणि मग याच्यामुळे पण आम्ही मोठे माणसे पण आजारी पडू, म्हणून मग असा विचार केला का थोडेसे मटार होते, मग मटार पनीर मसालाच बनवू म्हटलं. तर बघा मग इथं तेल गरम करून घेतलं, आलं लसूण आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली. इथं गरम तेलामध्ये जे आपले अख्खे मसाले होते ते टाकून घेतले मस्त असे. आपण जी पेस्ट केलेली ना आलं लसूण सॉरी टोमॅटोची पेस्ट, ती पण त्याच्यात मस्त परतवून घेतली तेल सुटेपर्यंत.
आणि त्यानंतर मग जे थोडेसे मटार होते ते पण त्याच्यातच तेलातच फ्राय करून घेतले, जेणेकरून मग पनीर कसा शिजायला इतका वेळ नाही लागत, पण मटार थोडेसे शिजायला वेळ लागतो, म्हणून ते पहिल्यांदा तेलावरच परतवून घेतलं. आणि खरंच थोडीशीच भाजी झालेली. मी विचार केलेला की पनीर टिक्का, पण पनीर टिक्कापेक्षा ही भाजी खूपच छान लागत होती. आणि मग दवाखान्यातून आल्यापासून जेवण वगैरे केलं ना, मग बरंच वाटत होतं, जेवण पण व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे मग मन पण आपलं जरासं बरं वाटतं. तर बघा ते सर्व हे मटार वगैरे मी फ्राय करून घेतले आणि जी सुहाना मटर पनीर मसाल्याची पुडी होती ना, ती मी पाण्यात एक छोट्या कपमध्ये पाण्यात मिक्स करून ठेवलेला तो मसाला. आणि ते व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर मग तो पाणी म्हणजे जो मिक्स केलेला ना मसाल्याचा, तोच त्याच्यात टाकून परत एकदा तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घेतलं ते. ही भाजी व्हायला पण इतका काही वेळ नाही लागला मला, जवळजवळ 15 ते 15 मिनिटातच ही भाजी माझी बनवून झालेली आणि खूपच छान अशी टेस्टी पण झालेली. तुम्हाला पण जर पटपट अशी करून जर म्हणजे जास्त वेळ नसेल आणि चांगली भाजी बनवायची असेल ना, तर ही भाजी बनवून बघा, मस्तच लागते आणि पटकन पण होते. तर बघा जो म्हणजे मिक्स केलेला होता ना मी मसाल्याचा पाणी, तो पण त्याच्यात टाकून चांगला परतवून घेतला. मस्त एक दोन उकळ्या येऊ दिल्या आणि मटार पण इथे आपले मस्त शिजून झालेले. आणि त्यानंतर मग जो पनीर कट करून ठेवलेला ना मी, तो चांगला धुवून घेतला आणि त्यानंतर मग त्याच्यातच टाकला मी, तो मिक्स करून घेतला आणि अशा प्रकारे आपली झाली भाजी तयार. दुसरीकडे माझं म्हणजे भाकरी बनवायच्या होत्या रात्रीचे. मलाच पर्सनली रात्रीचे भात जास्त करून जमत नाही आणि म्हणजे बोलत होती माणसं घरातली की भात घाल, वरण भात आणि ही भाजी बनव, म्हणजे कसं मग तुला पण त्रास नको. पण मलाच रात्रीचं भात जास्त करून जमत नाही. एक भाकरी असली तरी म्हणजे बरं वाटतं, पण भात माझ्याच्यानंच नाही खाल्लं जात. तर मग मी एकीकडे पीठ पण उकडवून घेतलेलं भाकरींचं आणि दुसरीकडे ही भाजीची तयारी चालू होती. बघा इथे मस्त आपली अशी भाजी पण तयार झालेली. खरंच खूप टेस्टी आणि कमी क्वांटिटी होती, पण तरी पण भाजी खूप छान झालेली. आम्हाला सर्वांनाच आवडली ही भाजी. घाईघाईत अशी भाजी बनवलेली तरी पण. तर बघा इथे आपल्या आता भाजीचं काम झालं आणि मग मी पीठ वगैरे उकडवून गेलेली चुलीजवळ भाकरी करण्यासाठी. आणि मी जेव्हा आलेली ना तेव्हा जियांशला कशी औषधं वगैरे मी दिलेली ना, मग त्याला त्याची सुस्ती आलेली, मग तो पण झोपलेला, म्हणून म्हटलं भाकरीच करून घेते निवांत अशी, म्हणजे त्याला पण जरा आराम होईल आणि औषधांचा पण काहीतरी फायदा होईल. कारण औषधं वगैरे पेली ना का मग काय लगेचच पटकन काय खाल्लाच तर मग लगेच उलटी. पण नाही, आता ही औषधं दिल्यापासून ना त्याला बऱ्यापैकीच फरक पडलेला. एका म्हणजे दिवसातच लगेच समजतं आपल्याला बघा वातावरण त्याचं. तर बघा त्यानंतर आलेली भाकरी करण्यासाठी इथे चुलीजवळ मस्त अशा भाकरी वगैरे बनवून घेतल्या मी पटपट, जोपर्यंत तो झोपलेला तितक्यातच. एकीकडे म्हणजे चुलीवर कशा पटपटच भाकरी होतात, मला चुलीवर भाजून भाकरी करायला बरं वाटतं गॅसवर करण्यापेक्षा. आणि बघा इथे <laughs> भाकरी करता करता असा काहीतरी लागतंच मला, काहीतरी म्हणजे लागतंच खायला मग असं एकदम, कारण कसं चूल आमची बाहेर आहे आणि माझ्याशी कोणतरी एकतर बोलायला तरी लागतं भाकरी करताना किंवा मग काहीतरी खायला तरी असो. तर बघा इथे जेवण वगैरे झालं माझं बनवून, भाकरी, भाजी, पापड आणि खोबऱ्याची चटणी आम्हाला लागतेच ती, एक मस्त जेवण झालं. तर मग हा व्हिडिओ इथेच एंड करते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकं काही इंटरेस्टिंग नव्हतं, पण जे होतं ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.